बोला बोला.
काही नाही, मार्केटला आलतो राती.
कुठं?
आपल्या नाशिकला.
बर बर.
माल आणला होता, पण इच्छा होती तुम्हाला भेटायची.
अरे अरे अरे, मग तुम्ही आता काय होतंय बघा, आता मला तीन तानाजी चौधरी करून ठेवावं लागतील महाराष्ट्रातल्या लोकांना भेटायचं म्हणल्यानंतर.
नाही, मग ते मंगेश भाऊकडून नंबर घेतला.
हा.
म्हणलं अं, आता अं, शेटला फोनवर बोलू म्हणलं.
<laughs>
त्याच्याकरता ते तुमचा नंबर घेतला, फिट केला. तुम्हाला मिस कॉल आला असं नुसतं नंबर डायल केला.
हा.
आता आज माल विकून मी आता घरी आलो.
बर बर बर.
आपले एकशे वीस कॅरेट नेलते अं, राती.
बर.
आणि हे आपलं पहिलंच अं, पीक आहे.
बर बर.
आपण तुपेवाडी गाव, ते आम्ही तुपेवाडी तांड्यावरचे आहे, राठोड.
बर बर.
तर समजा मला तुमचं सहा महिन्यापूर्वीपासून व्हिडिओ पाहत होतो मी.
बर बर.
आणि त्याच्यामुळं मी थांबलो होतो, पण हे पावसाने मध्ये थोडीशी हे केलं.
बर.
तर म्हणलं काही माल खाली खराब गिराब होईन म्हणून काही काढला एक, अं, बाकीचं आता सात आठ दहा टन माल पडलेले.
बर बर.
म्हणजे आता ते एवढं क्लिअर माल आहे का म्हणलं आता हे पावसात बी काही खराब होणार नाही आता दहा दिवस ठेवले तरी.
मग मला हे सांगा की आता तुम्ही सहा महिन्यापासून हे पाहत होता, व्हिडिओ पाहत होता, आणि आज तुम्ही नाशिकला जाऊन आलं तर तुम्हाला जे पाहत होता त्यातली काय सत्यता मिळाली का काय चुकीचं आढळलं?
हा हा हा. नाही, चुकीचं काही नाही. मला मी सगळे गाड्यावाल्याला याच्या यांना विचारायचो कसं आहे काय नाही, पण अं, ते म्हणे चांगलं आहे.
हम्म.
पण मला स्वतःला तुमच्या व्हिडिओचं बोलण्यावरून, सगळं व्हिडिओ पाहिल्यावरून मला एवढं विश्वास, आत्मविश्वास बसला की समजा आपल्याला जर कधी असं सपोर्ट भेटा भेटत असेल तरी फार चांगलं आहे.
हम्म.
कारण की आता नवीन अं, शेतकरी म्हणजे नवीनच आपण अं, बागा तयार केले.
बर.
आणि तुमचं इथून आम्हाला जर कधी सपोर्ट भेटला तर अजून आम्ही पुढं चांगल्या पद्धतीने बाग तयार करू. आणि आणायचं म्हणलं ती आम्हाला मला आ- एवढा विश्वास बसला की जसं आपलं घरच्यासारखं तुम्ही जे बोलता ते घरच्यासारखं वाटलं की सगळं यायचं जायचं आणि मार्केटमध्ये चांगलं वाटलं सगळं व्यवस्थित.
पहिली गोष्ट, मी स्वतः नसताना सुद्धा तुम्हाला ट्रीटमेंट तीच मिळाली की जी माझ्या संपूर्ण पाचही मार्क डाळिंब यार्डमध्ये त्या पद्धतीची सेवा चालती.
हा
ग्राहक वर्ग सुद्धा उभं राहायला जागा नाही एवढा ग्राहक वर्ग आहे.
हा, पाहिलं मी तुमचं इंदापूर मार्केट आणि गुलटेकडी आणि नाशिक, मग हे व्हिडिओ पाहतो मी आज सहा महिन्यापासून. रोजच सकाळी तुमचं सात वाजता आठ वाजता व्हिडिओची वाट पाहतो मी. आणि आणि त्याच्यावरच मी आतापर्यंत आत्मविश्वास आहे.
<laughs>
मला लोक इथं देऊन टाका तिथं देऊन टाका, पण माझी लई इच्छा म्हणजे समजा तिथं यायची.
बर बर बर.
म्हणलं आपण आता म्हणलं आपण एक टेप घेऊन जा म्हणलं.
हा.
आता पुढं आज थोडं भावामध्ये थोडीशी डिमत झालं वाटतं.
बर.
तर समजा आता एक पाऊस बी चालू झाला आमच्याकडं.
बर बर.
आता हे उघाडी झाली का का मग म्हणलं हे मला वाटलं हे ऑगस्ट हे पंधरा ऑगस्ट त्याच्यामुळे थोडीशी.
बर.
हा, तर समजा आता इथून आता मी फक्त नंबर घेतलं सराला, आता घरी गेल्यावर फोन लावू म्हणलं. आता तुम्ही काही कामात असन, मी बी रात्री गेलो आणि माल विकलं.
बर. बर.
आणि आता घरी गेल्यावर म्हणलं आता हे बाकीचं माल समजा आठ दोन दिवस ठेवा का मग चालू करा, कसं काय करा?
नाही, पहिली गोष्ट हो का, आजही रेट निघालेले आहेत ते जाग्यावरती सौदे कॅन्सल होत आहेत, खूप कमी रेटनी मागतात, सगळीकडनं महाराष्ट्रातनं फोन येत.
हा, मी तुमचं ते व्हिडिओ पाहिला एकशे तीस नी जागेवरची सौदाचं ते व्हिडिओ पाहिलेले आजचं.
हा, मग जर आपल्याला मार्केटमध्ये रेट कसा मिळाला, दुसऱ्यांच्या मालाला कसा मिळाला, आपल्या कसा मिळाला, जाग्यावर कसा मागितला होता, ह्याच्यावरून तुलनात्मक आपण करू शकतो की कमी की जास्त. पण पण आपल्या मनात जर आपण इच्छा केली असेल की इथपर्यंत जायला पाहिजे, शेवट ते ग्राहकाची विक्री कशी होती त्याच्यावरती आपल्या मालाचा रेट ठरला जातो.
नाही कमी. हा, बोला बोला. नाही, तो हिशोबाने आपल्या मालाचा रेट चांगला निघाला. लास्ट मी एवढं पाहिलं नाही, पण एकशे पंधरा पर्यंत दुसऱ्याचा माल गेला.
हा.
आणि क्वालिटी मी सगळी पाहिली पूर्ण हॉलमध्ये. आता हजारो कॅरेट पडले ते पूर्ण मी जेव्हा ते चालू झालं आपलं हे हराशी तेव्हापासून पाहत होतो.
हा.
आधी नंतर आपलं माल म्हणलं आता कसं काय जाईन, तर पण क्वालिटी चांगली आहे तर आपलं एक नंबरचा माल एकशे वीस नी गेला
बर बर.
आज, आणि बाकी एकशे दहा आणि आणि काही पंच्याऐंशी नी.
बर बर.
आणि जो खराब होता तो खराबच होता, तो ते छप्पन रुपयाने गेला तो.
बर. बर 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 बर.
तर समजा मला समाधान वाटलं की कारण की क्वालिटीवरच आहे.
हा, आणि हो का तुम्ही हलका हलका काढले, अजून चांगलं मागं ठेवलंय म्हणताय.
हा, म्हणजे पूर्ण बाग नुसता पंधरा पंचवीस कॅरेट चांगले होते, बाकीचे खराब आणले होते.
हा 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 हा.
आणि पूर्ण नंबर एकचा माल मागं ठेवला.
हा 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 हा.
तर म्हणलं आपल्याला पाण्यात बी येईन आणि आपण जाऊन येऊ आणि आपल्याला शेटचा नंबर भेटन.
नंबर तर माझा युट्यूब युट्यूब युट्यूबवर पण नंबर आहे माझा.
मी तेवढं मला ते जमत नव्हतं काढायचं, मी पाहत होतो नंबर, पण ते आपले जो क्रिटिंग करणारे ते राहते त्यांच्याकडून घे, ते म्हणे मंगेश भाऊ कोण नंबर भेटेन म्हणे.
हा. <laughs> बरं झालं.
तर मग मंगेश भाऊला नंबर मागितला.
बर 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 बर.
तर सर आता मी आता आमच्याकडे एक आजपासून सकाळपासून पाऊस चालू झाला थोडा.
बर.
तर आता पाऊस बंद झाला की मी तुम्हाला मार्केट हे मोबाईल युट्यूब पाहीन.
अं, समजा आपलं तुमचं व्हिडिओ आणि मग तसं आता इथून पुढं आता मालाचं दहा दिवस बी ठुलं तर आपलं माल काही खराब होणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दहा ते पंधरा दिवस बी ठुलं तर खराब होणार नाही.
नाही नाही होणार, बरोबर आहे.
हा, तर मग आता बस तुमच्यावर विश्वास आहे आपला आणि मग आत्मविश्वासाने मी पहिलंच अ, वर्षाचं शेतकरी आणि आजपर्यंत आमच्या तुम्ही तुपेवाडीला आले, मागच्या महिन्यात तुम्ही बालानगराला आलते.
हा. हो, तुपेवाडीला दोन वर्ष येतोय मी, बालानगरला त्या दिवशी आलो आणि कदाचित मी पुन्हाही त्या भागात येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची अपेक्षा की शेठ आम्हाला जरा चर्चा करायला तुम्ही उपस्थित राहिले पाहिजे, तर येणार आहे मी तिकडे.
आम्ही नाही राहतो. आता जे तातेराव पाटील आहे ना, तुम्ही तिथं आले असन, मग त्यांचं शेजारीच आहे आम्ही.
हो, तात्याराव पाटलांकडे आलो. बर बर, मग तात्याराव सांगतील तुम्हाला.
हा,
आणि तुम्हाला जनरली लगेच आता स- बऱ्याचशा गाड्या तिथनं आपल्याकडेच येतात, पण बऱ्यापैकी ज्या गाड्या दुसरीकडे जाणाऱ्या आपलं नाव सुचवत नाही.
नाही सुचत. हा.
हा, पण तिथल्या बऱ्याचशा आता शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव त्या गाड्या आपल्याकडे यायला लागलेल्या आहेत आणि चांगले गाडीवाले आपल्याकडे नक्कीच येत आहेत.
हो हो हो
हा, पण जनरली काही लोकांना आपल्याकडं का- जे अपेक्षित कमिशन न मिळाल्यामुळं सहज जसं गाडीवाला कमिशन मिळेल त्या ठिकाणचा दरवाजा दाखवतो, पण आपण त्या पद्धतीने कुठेही कमिशन न देता शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न.
हो. आता जो गाडीवाला होता आपल्याच अ, जवळचा शेजारी मुलगा होता, तर अ, ते अम, आता जसं माल मार्केट चालू झाला तेव्हापासून चालू होती त्याची गाडी.
हम्म. बऱ्याचशा गाड्या तुमच्या आपल्याकडेच आहेत तिथल्या.
हा, तर मग अ, ते म्हणे दुसरीकडे जायचं का? नाही म्हणला, मला K. D. चौधरीकडे जायचं.
बर बर.
तर त्याने हा म्हणे चला. मग त्याला विचारलं मी, तुम्हाला कमिशन भेटतं का?
हम्म.
ते म्हणे आम्हाला इथं कमिशन भेटत नाही, आम्हाला दुसरीकडे भेटतं म्हणे.
<laughs> बर बर, खरं सांगितलं त्यांनी.
हा, मी म्हणलं भया ते कमिशन तुम्हाला भेटायला तिकडं भेटत असन, पण आमची इच्छा इकडं आहे आणि आपल्याला कधी आणायचं तर भेटलं नाही तरी समजा तुम्हाला भाडा भेटतं म्हणलं, तर ते कमिशनची आशा करायची नाही म्हणलं, कारण की कमिशनची आशा केल्यावर आमची नुकसान होती म्हणलं.
हा. हा. हा, तू दोन रुपये वाढून घे बाबा भाड्यात, पण कमिशन पाहिजे आम्हाला चुकीच्या रस्त्याकडे नेऊ नको.
हो बस हे बोललो त्याला, ते म्हणे ठीक आहे म्हणे.
हा, मग बघा आता असं जसं जी तुम्हाला K. D. चौधरीचं नाव कोणी सांगणार नाही, पण डायरेक्ट शेतकरी आपल्याशी जोडल्यामुळं आज उच्चांकी आवक आपल्याकडे आहे. सगळेच गाडीवाले खराब नाही, पण काही लोकांना अपेक्षा लागलेली आहे, तर त्यांना भाड्यात कुठं कमी जास्त असेल तर दोन रुपये वाढून द्या.
हा, बरोबर
हम्म, पण आपला फायदा कुठं होतील तिथं जा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
बरोबर आहे का नाही? हम्म. नाही, बऱ्यापैकी राठोड आता तुम्ही मन मोकळं केलं, बरं वाटलं. तुम्ही पहिल्या वर्षाचा शेतकरी आहात आणि तरी आमच्याकडे समाधानाने तुम्ही आज पहिल्या दिवशी येऊन चाललेला आहात आणि भविष्यात पण तुम्ही आमच्याशी जोडलं जात असताना तुमच्या या बागेचे असे सतत चांगले पैसे होत राहो, अशाच मनापासून शुभेच्छा तुम्हाला.
हो हो. हो सर, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
सर मी आपले कांद्याचं गाड्या दोन दोन तीन तीन काढतो. नागपूरचं जे आडत दुकानदार आहे, तीस वर्ष झाले, तीस वर्षापासून कोणी दलालाचं ऐकलं नाही काही नाही, आजपर्यंत तिथंच जातो मी.
जी निष्ठा असती ती निष्ठा विकत मिळत नाही, निष्ठा ही तयार होते.
हो.
हम्म. मग
तरी आता इथून पुढं आल्यावर मी समजा की आपलं माल निघू राहिलो, तुम्हाला एक फोन करीन फक्त.
काही अडचण नाही, काही अडचण तुम्हाला कुठेही अडचण आली तर मला सांगा.
हो सर, हो सर.
चालेल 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 चालेल.
हा, धन्यवाद सर, बोलले ते.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे सर.